नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवतोय खुसखुशीत असे रवा नारळाचे लाडू. अतिशय छान बनतात आणि झटपट बनतात, जास्त साहित्यही लागत नाही. त्यामुळे या नारळी पौर्णिमेला हे लाडू तुम्ही नक्की बनवून बघा. रेसिपी मी संपूर्ण तुम्हाला व्यवस्थित सविस्तर सांगितलेली आहे, त्यामुळे हे लाडू बनवताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता रवा नारळाचे लाडू म्हटलं की आपल्याला टेन्शन येतं ते म्हणजे पाकाचं. कधी पाक बिघडतो तर कधी तो व्यवस्थित बनत नाही, परंतु हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतर ही तुम्हाला अडचण येणार नाही. पहिल्यांदा मी या पेल्याच्या साहाय्याने मापं सांगणार आहे, कारण असा पेला किंवा वाटी आपल्या घरात असतेच. इथे मी जो आपला रोजचा रवा असतो, बारीक रवा घेतलेला नाही आहे, जो नॉर्मल आपला रवा असतो आपण शिऱ्यासाठी वापरतो तोच रवा घेतला आहे मी. 2 पेले इतका रवा घेतलेला आहे. रवा मी पॅकेटमधला घेतला आहे, त्यामुळे तो स्वच्छ आहे. आता आपण इथे साखरेचं माप घेणार आहोत पाक बनवण्यासाठी. त्यापूर्वी दाखवते, ज्या पेलाने 2 वाटी रवा घेतला आहे त्याच पेल्याने मी 1 वाटी इतका नारळाचा किस घेतलेला आहे, खोवलेला नारळाचा. आता त्याच पेल्याने आपण 1.5 पेला इतकी साखर घेणार आहोत. आपण टोटल माप 3 पेल्याचं घेतलेलं आहे. 2 पेले रवा आणि 1 पेला इतकं आपण ओलं खोबरं घेतलं आहे, म्हणून मी त्याच्या निम्मी म्हणजेच 1.5 पेला इतकी साखर घेतलेली आहे. आता इथे मी तूप घेतलेलं आहे पाऊण पेला इतकं, परंतु हे तूप थोडं घट्ट आहे त्यामुळे मी पाऊण पेला इतकं घेतलं आहे. खरं तर आपल्याला इथे पेलाभर तूप लागणार आहे. वितळल्यानंतर हे पाऊण पेला तूप आहे ते 1 पेला इतकं होणार. त्यामुळे आता त्यापैकी निम्मं जास्त म्हणजे अगदी 2 चमचे मी तूप ठेवलेलं आहे बाजूला. साजूक तूप वापरलेलं आहे इथे गाईचं, लाडू खुसखुशीत बनण्यासाठी अतिशय सुंदर बनतात. आता साजूक तूप आपलं छान असं गरम झालं, वितळलं की यामध्ये थोडासा चिमूटभर रवा घालून बघायचा. रवा असा फुलला पाहिजे. 1 चिमूट टाकल्यानंतर मी पहिल्यांदा घालून बघितला होता, तो फुलला नव्हता, म्हणून मी थोड्या वेळाने जरा तूप अजून गरम झाल्यानंतर रवा घालून घेतला, तो फुलला छान. मग आता सर्व रवा जो आपण मोजून घेतलेला आहे तो घालून घेतला आहे कढईमध्ये. कढई थोडी जाड बुडाचीच वापरायची रवा भाजण्यासाठी. आता साजूक तुपामध्ये संपूर्ण रवा असा छान मिक्स करून घ्यायचा आणि मंद गॅसवरती आपल्याला खमंग असा भाजून घ्यायचा आहे. कारण रवा जेव्हा साजूक तुपामध्ये आपण भाजत असतो तेव्हा तो भाजला आहे की नाही अंदाज येत नाही, त्यामुळे मंद गॅसवरतीच भाजायचा. रवा एका साईडला भाजतोय तोपर्यंत मी पाक बनवायला ठेवत आहे. जी आपण 1.5 पेला इतकी साखर घेतली होती ती संपूर्ण साखर मी इथे घेतलेली आहे. आणि साखर बुडेल म्हणजेच आता 1.5 पेला आपण साखर घेतली आहे तर त्यासाठी आपण पाऊण पेला इतकं पाणी घालायचं आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे पाक बनवण्यासाठी. आता पाक आपण बाजूला ठेवूया थोडा वेळ शिजेपर्यंत. आता रवा छान असा खमंग भाजून घेते मंद गॅसवरती. मंद गॅसवरती रवा भाजायचा.
आता बघा, रवाचा कलर बदलल्यानंतर मी जो एक पेला खोवलेला नारळाचा किस घेतलेला आहे, चव घेतलेला आहे, तो घालून घेतला. रवा छान बदामी रंगावरती भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला खोबरं घालायचं आहे. आता असं रव्यामध्ये खोबरं घातलं ना की खोबरं पण छान भाजलं जातं आणि लाडू जास्त दिवस टिकतात. आता भाजलेला रवा बाजूला ठेवते. हे पहा, आपण जो पाक बनवायला ठेवला होता त्याला छान उकळ आलेली आहे. ही साईडला जी सफेद सफेद फेस आलेला आहे ही साखरेतली मळी आहे, ती आपण चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायची. थोडी शक्य आहे तितकी काढून घ्यायची, म्हणजे आपला पाक काळा पडत नाही, व्यवस्थित असा तयार होतो. आता छान असा दाटसर उकळ काढून घ्यायचा आपल्याला पाक, असं ढवळून ढवळून छान व्हिडिओमध्ये मी दाखवते त्याप्रमाणे. थोडं हळू, व्हिडिओ मी फास्ट केला आहे म्हणून तुम्हाला जास्त फास्ट दिसत असणार. हे पहा, अशा प्रकारे वेळेची लिमिट असते त्यामुळे. आता हा पाक बघा थोडा दाटसर झाल्यासारखा वाटतोय, तर मी थोडा चेक करून घेते. पाक आपल्याला असं पेल्यामध्ये किंवा एका डिशमध्ये काढून घ्यायचा. तो थंड झाल्यानंतर चेक करायचा आहे, लगेच चेक करायचा नाही. थोड्या वेळानंतर बघा थोडा थंड झाला आहे, हाताला असं लावून बघायचा. आता एक तारी पाक आपल्याला पाहिजे लाडू बनवण्यासाठी. पाक तयार झाल्यानंतर गॅस बंद करून घेतला आहे मी. पाक थोडा शांत झाला की मग यामध्ये आपण पाक मोडून घ्यायचा आहे. त्यासाठी मी जे ठेवलेलं तूप आहे ना ते घालून घेणार आहे सर्व तूप. हे पहा, या स्टेपला आपल्याला हलवायचं नाही आहे, आपोआप असं पाकामध्ये तूप मिक्स झालं पाहिजे, मेल्ट होतं छान असे खुसखुशीत लाडू बनण्यासाठी. थोडी वेलची पूड घातली आहे कुटून. आता आपण जो रवा आणि नारळाचं मिश्रण छान असं खमंग भाजून घेतलेलं होतं ना, ते आपण या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं, थोडं झटपट करावं लागतं कारण पाक पटकन आपला असा घट्ट होतो म्हणून. आता हे मिश्रण आपल्याला असं छान ठेवायचं आहे थोडा वेळ झाकून. गॅस बंद आहे हे लक्षात ठेवा आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, नाहीतर मग ते कडक होतं. थोडा वेळ गेल्यानंतर एक 10 मिनिटानंतर हे पहा थोडं कोमट आहे मिश्रण, तेव्हा मी तुम्हाला दाखवते. मी 2 वेळा हे मिश्रण हलवून घेतलं आहे चमच्याच्या साहाय्याने. तुमचं जर मिश्रण या स्टेपला पातळ वाटत असेल किंवा जास्त कडक वाटत असेल तर थोडीशी गॅसवरती थोडं परतून घ्यायचं. हे पहा, मऊसूद मोकळं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, कारण आपण परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे. आता रवा आहे त्यामुळे रवा साखरेचं एकत्र मिश्रण थोडं गुठळ्या वाटत होत्या म्हणून मी मिक्सरला थोडंसं पल्स मोडवरती फिरवून घेतलं आहे. हे पहा किती खुसखुशीत आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. थोडेसे बदाम घालते, ठेचून घेतले खलबत्त्यामध्ये आणि थोडीशी मनुका घेतल्या, ते असं लाडू वळताना सजवण्यासाठी लावणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. सुकामेवा अगदी घालायलाच पाहिजे असं काही नाही, किंवा तुम्ही चारोळी पण लावू शकता मनुकेऐवजी, छान दिसते.
असे पहा, अगदी इझिली लाडू वळले जातात. साधी सोपी पद्धत आहे. प्रमाण परफेक्ट असेल तर लाडू अतिशय सुंदर बनतो. आपल्या चॅनलवरती मी ज्या रेसिपी शेअर करत असते त्या अतिशय परफेक्टच असतात, त्यामुळे तुम्ही चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, लाडू छान छान असे वळून झालेले आहेत. एवढ्या प्रमाणामध्ये 20 लाडू तयार झाले. 1-2 लाडू संपलेले आहेत. हे पहा किती खुसखुशीत लाडू तयार झाला आहे. हे लाडू मी घरगुती ऑर्डरसाठी बनवलेले.